2 कोटीच्या विम्यासाठी मित्राला गाडीत जिवंत जाळलं, 9 महिने सुरू होता प्लॅनिंग. उत्तर प्रदेशातील चित्रकूटमध्ये ऐशोआरामात जीवन जगण्यासाठी आणि कर्ज फेडण्यासाठी एका जोडप्याने एक भयानक कट रचला. चित्रकूटमध्ये राजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिक्री अमनजवळ 30 जून रोजी जाळलेल्या कारमध्ये मृतदेह सापडल्याच्या प्रकरणात मंगळवारी एक नवीन खुलासा झालेला आहे. बघा, या मित्रानं कशा प्रकारे कट रचला आणि स्वतःवर जे कर्ज होतं ते फेडण्यासाठी 2 कोटीचा विमा उचलण्यासाठी आपल्या मित्राला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलेला, त्याला जिवंत जाळलेला आहे. या कार अपघातामध्ये मृत झालेली व्यक्ती प्रत्यक्षात जिवंत सापडल्याने खळबळ उडाली. 2 कोटीच्या विम्याचा लाभ मिळवण्यासाठी आणि 45 लाखाचं कर्ज न फेडण्यासाठी पती पत्नीने हा फिल्मी कट रचला होता. चित्रकूटच्या राजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 30 जून रोजी एका कारमध्ये सापडलेल्या गंभीर झालेल्या मृतदेहाप्रकरणी आश्चर्यकारक खुलासा झालेला आहे. हा मृतदेह रेवा येथील सुनील सिंहचा नसून त्याचा मित्र विनय सिंहचा होता. सुनीलची पत्नी हेमा सिंगनं त्याला मृत घोषित केल्यानंतर अंत्यसंस्कार केले होते. मात्र प्रत्यक्षात सुनील सिंग हा जिवंत होता, तर विनय सिंगचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाचा खुलासा झाल्यानंतर सुनीलने चौकशी दरम्यान पोलिसांना सांगितलं की त्याने कर्ज फेडण्यासाठी आधी 2 कोटी रुपयाचा विमा घेतला होता. नंतर तो परत मिळवण्यासाठी विनय सिंगने मैत्री केली आणि दारूच्या नशेत त्याला बेशुद्ध करून गाडीमध्ये जिवंत जाळले. दुसरीकडे कटाचा एक भाग म्हणून हेमा सिंगने तो सुनीलचा मृतदेह असल्याचा दावा केला. सुनीलच्या नावाने मृत्यू प्रमाणपत्र मिळाल्यानंतर हेमाला विम्याचे पैसे मिळतील असा त्यांचा प्लॅन होता. त्यानंतर सर्व कर्ज फेडल्यानंतर दोघे रेवा सोडून दुसरीकडे जाणार होते. हेमा देखील या कटाचा भाग असल्याने पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हेमा सिंग आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी तो सुनीलचा मृतदेह असल्याचा दावा करून अंत्यसंस्कार केले होते. मात्र पोलिसांच्या त्यांच्या वागण्यावरून संशय होता. त्यामुळे पोलिसांनी सुनीलच्या मुलाचे डीएनए नमुने घेतले. मात्र डीएनए नमुना न जुळल्यामुळे पोलिसांना हा सुनीलचा मृतदेह असल्याचं पटले. घटनास्थळावरून बांगड्या सापडल्यानंतर हा मृतदेह एखाद्या महिलेचा असू शकतो अशी शंका निर्माण झाली. त्यानंतर रविवारी पोलिसांनी सुनील सिंग याला घरातून अटक केली. त्यानंतर सुनीलचा सगळा घटनाक्रम सांगितला. सुनीलने सांगितलं की त्याने कर्जावर एक हार्वेस्टर खरेदी केला होता आणि त्याच्या पत्नीसाठी ब्युटी पार्लर फ्रँचायझी घेतली होती. त्यामुळे त्याच्यावर 40 लाखाचं कर्ज झालं होतं. त्याच्यासाठी त्याने ऑक्टोबर 2024मध्ये 2 कोटी रुपयांचा जीवन विमा काढला. हा विमा रक्कम मिळवण्यासाठी त्याने युट्यूबवर अनेक गुन्हेगारी संदर्भात सिरीज पाहिल्या. त्यानंतर तो अशा व्यक्तीचा शोध घेऊ लागला ज्याला पत्नी किंवा मुले नाहीत. त्यानंतर महिन्याभरापूर्वीच एका दारूच्या दुकानात विनय सिंग भेटला. विनय सिंग त्याला त्याच्या कटासाठी योग्य पात्र वाटला आणि त्याने त्याच्याशीच मैत्री केली. त्यानंतर दोघे दररोज दारू प्यायला लागले. त्यानंतर 29 जून रोजी तो विनयला त्याच्या गाडीत घेऊन गेला. वाटेत त्याने त्याला भरपूर दारू पाजली. तो पूर्णपणे मद्यधुंद होऊन बेशुद्ध झाला होता. सुनीलने राजापूरच्या अमन गावाजवळ एका निर्जन भागात गाडी थांबवली. त्याने गाडीत ठेवलेले सिलेंडर 2 मिनिटांसाठी उघडला. त्यानंतर त्याने त्याच्या अंगावर कापूर टाकला आणि गाडीला आग लावली. काही वेळाने सिलेंडरचा स्फोट झाला.
त्यात विनय सिंह जिवंत जळाला. विनयच्या मृत्यूची खात्री झाल्यानंतर सुनीलने प्रयागराजला पळून गेला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर गाडीचा नंबरच्या आधारे सुनीलच्या कुटुंबियांनी त्याची माहिती देण्यात आली. त्यानंतर हेमा तिथे पोहोचली आणि तिने तो मृतदेह सुनीलचा असल्याचं सांगून तिने त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. मात्र सुनील जिवंत सापडल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही अटक केलेला आहे. तर मित्रांनो, असं कुणालाही मित्र करण्या अगोदर कुणाच्या जाळ्यात फसू नका, कारण की आजकालची दुनिया कशी निघेल काय माहिती नाही. त्यामुळे सावध राहा, सतर्क राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.